नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पावसाळी वातावरणात फक्कड चहा तर हवाच. पावसाळा म्हटलं की चहाची आवड हक्काने भागवून घेण्याचं काळ, आणि त्यात जर आलं घातलेला, गवती चहा घातलेला असा गुळाचा चहा मिळाला तर स्वर्गसुख. चला तर मग बघूया हा फक्कड गुळाचा चहा कसा करायचा ते. इथे मी 2 कप पाणी तापत ठेवलेलं आहे. ह्या पाण्यात आपण किसून घेतलेलं आलं घालून घेऊया आणि गवती चहा म्हणजे चहापातही घालून घेऊया आणि ह्या पाण्याला उकळी काढून घेऊया, जेणेकरून आल्याचा आणि गवती चहाचा त्यात अर्क येईल. चवीनुसार आपण ह्यात गूळही घालून घेणार आहोत. गुळामध्ये साखरेपेक्षा जास्त पोषक मूल्य असतात. गुळाचा चहा प्यायल्याने पचन चांगलं सुधारतं. एवढंच कशाला, गुळाचा चहा प्यायल्याने हिमोग्लोबिन देखील वाढतं, ज्यामुळे रक्ताची कमतरता दूर होते. आपण जर का पहिल्यांदाच गुळाचा चहा बनवत असाल तर स्टेप बाय स्टेप फॉलो करा, कारण बरेचदा दूध खराब होतं, दूध नासतं, अशा बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात. आता आपण ह्यात चहा पावडर देखील घालून घेऊया आणि परत एकदा या पाण्याला छानपैकी उकळी आणूया, जेणेकरून त्याचा पूर्ण अर्क त्या पाण्यात येईल. आपल्या ह्या चहाला उकळी येईपर्यंत आपण एका बाजूला दूधही तापत ठेवूया. आता आपली चहाला उकळी छान आलेली आहे आणि आपलं दूधही तापलेलं आहे. आपण हा गुळाचा चहा दुधात गाळून घेऊया. तर अशा प्रकारे गुळाचा फक्कड चहा नक्की करून बघा. दूध नासणारही नाही आणि चहा पानचटही होणार नाही. चहाप्रेमींना कुठेही केव्हाही कधीही चहाची तलब येते, तर अशा वेळेला चहापत्ती, गूळ, चहाचे मसाले म्हणजेच आलं, वेलची घालून केलेला फक्कड चहा नक्की तयार करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.